महाराष्ट्रातील ४ प्रमुख नद्या. नंबर 4, तापी नदी. महाराष्ट्राच्या उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांग आणि सातमाळा अजिंठा या डोंगररांगेदरम्यान ही नदी वाहते. तापी नदी पश्चिम वाहिनी असून महाराष्ट्रात तिची लांबी 208 किलोमीटर इतकी आहे. नंबर 3, कृष्णा नदी. शंभू महादेव डोंगररांगेच्या दक्षिणेकडे या नदीचे खोरे आहे. कोयना, पंचगंगा, येरळा, वेण्णा, वारणा, दुधगंगा या तिच्या प्रमुख उपनद्या आहेत. ही नदी पुर्व वाहिनी असून महाराष्ट्रात प्रामुख्याने सातारा, सांगली व कोल्हापूर या जिल्ह्यातून ही वाहते. नंबर 2, भीमा नदी. हरिश्चंद्र, बालाघाट आणि शंभू महादेव डोंगररांग यांच्या दरम्यान भीमा नदीचे खोरे आहे. भीमा नदी भीमाशंकर येथे उगम पावून महाराष्ट्रात 725 किलोमीटर इतका प्रवास करते आणि कर्नाटकात जाऊन कृष्णा नदीस मिळते. आणि नंबर 1, गोदावरी नदी. गोदावरी नदी महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी असून महाराष्ट्रातील सुमारे 49% क्षेत्र या नदीच्या खोऱ्यात येते. वैनगंगा, पेनगंगा, प्राणहिता, वर्धा, मांजरा या तिच्या प्रमुख उपनद्या आहेत.